आज आपण <clears throat> Marathi मुळाक्षर शिकणार आहोत. त्यात सगळ्यात प्रथम स्वर. स्वर बारा स्वर आहेत. बारा स्वरपैकी अ हा प्रथम स्वर आहे. आ अ स्वर करताना आपल्याला अगोदर जो शब्द दिला तो गिरवायचा आहे आणि तो गिरवल्यानंतर जसं जसं आपल्याला उतरवून समोरच्या ओळीवर काढायचा आहे. जसं जसं आपण पुढं समोर करत जाऊ तसं तसं आपण अ आणि आ तसेच तोपर्यंत अ महालोक सगळे स्वर कंप्लीट करणार आहोत. हे बारा स्वर आहेत आणि व्यंजनं बत्तीस आहेत. बारा आणि बत्तीस म्हणजे की अठ्ठेचाळीस स्वर होतात. ते आपल्याला पूर्ण शिकेस्तोवर आपल्याला पुढं नाव, सगळं गावाचं नाव, आपलं नाव आणि घरातल्या सगळ्यांची नावं आपल्याला काढता येतील. त्याचप्रमाणे सर्वात मोठी गोष्ट, आपण सर्व सुशिक्षित आणि सुसंस्कृत होऊ. तसं अ आई तुम्ही असं गिरवून बघा. पेन
हो, आकडे पडत नाहीत का व्हिडिओ आल्यावर?
गिरवून काय मी काय त्याच्याकडे पण काढते ना बाबा.
एक मिनिट झाला का हवे?
झाला.
बंद करा.